नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सौ. देवयानी भालचंद्र पाटील आपणा सर्वांचे यशवंत उवाच ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करते. आपणा सर्व दर्शक श्रोत्यांना नवरात्रीच्या पुन्हा हार्दिक शुभेच्छा देते. काल नवरात्रीच्या पहिल्या माळेला आपण झाशीची राणी लक्ष्मीबाई ह्या नवदुर्गेचा संक्षिप्त परिचय जाणून घेतला. आज नवरात्रीची दुसरी माळ. आज आपण नवरात्रीच्या दुसऱ्या माळेला मॅडम भिकाजी रुस्तमजी कामा ह्या नवदुर्गेचा परिचय जाणून घेणार आहोत. तरी आपण सर्वांनी आजचा व्हिडिओ संपूर्णपणे बघावा ही नम्र विनंती करते. भिकाजी रुस्तमजी कामा ह्या थोर शूर स्वातंत्र्य सेनानीचा जन्म 24 सप्टेंबर 1861मध्ये मुंबईत एका पारशी कुटुंबात झाला. त्यावेळी मुंबईत पारशी मुलींसाठी स्वतंत्र शाळा होती. त्या शाळेत त्या शिकल्या. त्या इंग्रजी, फ्रेंच आणि जर्मनी भाषा शिकल्या. त्यामुळे त्यांचा त्या काळी प्रगत पाश्चात्य रितीरिवाज, संस्कृतीशी ओळख झाली. त्या स्वतंत्र बाण्याच्या आणि प्रगत विचारसरणीच्या होत्या. त्यावेळचे थोर समाजसुधारक रुस्तमजी कामा यांच्याबरोबर त्यांचा विवाह झाला. त्या 1902मध्ये युरोपला गेल्या. जर्मनीमध्ये एक वर्ष राहिल्या. स्कॉटलँड आणि फ्रान्स देशातही त्यांनी वास्तव्य केले. त्या दरम्यान दक्षिण आफ्रिकेत सत्य, अहिंसा, सत्याग्रह या तत्वावर महात्मा गांधी जुलुमशाहीविरुद्ध लढत होते. त्याचाही त्यांना वाचून ऐकून परिचय झाला. भारतीय स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या तरुणाशी मॅडम कामाचा परिचय झाला. मॅडम कामा त्यावेळी भारतीय क्रांतीकारक तरुणांना नाताळनिमित्त भेटवस्तू पाठवीत. खोक्यावर खेळणे असे लिहिलेले असे, परंतु त्यात मात्र पिस्तूल असे. इसवी सन 1907मध्ये त्यांनी जर्मनीत स्टुटगार्ट येथे मोठ्या आंतरराष्ट्रीय सभेचे आयोजन केले होते. मुळातच मॅडम कामा ह्या प्रचंड उत्साही होत्या. त्यांनी त्या सभेत आवेशपूर्ण भाषण केले. त्या भाषणात म्हणाल्या, इंग्रज सरकार करोडो भारतीयांचे शोषण करीत आहे. भारतीय जनता उपाशी पोटी मरत आहे. त्यांनी स्वतःबरोबर आणलेला तिरंगी झेंडा सभेत उंच करून फडकवला. हिरवा, पांढरा आणि केशरी रंगाच्या त्या तिरंगी झेंड्यावर मधोमध वंदे मातरम् लिहिलेले होते. त्यांनी आपली साडी फाडून हा झेंडा तयार केला होता. भर सभेत सर्वांसमक्ष झेंडा फडकवत मॅडम कामांनी वंदे मातरम् आणि भारत माता की जय अशा आवेशपूर्ण घोषणा दिल्या. परदेशात राहून हिंदुस्थानच्या स्वातंत्र्यासाठी असे काम करणाऱ्या त्या पहिल्या भारतीय महिला होत्या.
मॅडम कामा जिथे जिथे गेल्या तिथे तिथे त्यांनी तिरंगा फडकवला. झेंड्याखाली उभे राहून वंदे मातरम् आणि भारत माता की जय अशा घोषणा दिल्या. नंतर मॅडम कामा अमेरिकेत गेल्या. तेथे त्यांनी मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी अमेरिकन जनतेचे सहकार्य मागितले. अमेरिकेत जाणाऱ्या मॅडम कामा ह्या भारताच्या पहिल्या महिला प्रतिनिधी होत्या. जरी त्या हिंसेच्या विरोधी होत्या तरी त्या म्हणत, जर आपण मोठा उठाव केला नाही तर इंग्रजांच्या तावडीतून आपली कधीच सुटका होणार नाही. म्हणून मॅडम कामा ह्या क्रांतिकारकांसाठी साक्षात महाकालीचा अवतार होत्या. स्त्रियांना समान अधिकार असावेत याबाबत मॅडम कामा कृतिशील आग्रही होत्या. पाळणा हलवणाऱ्या स्त्रियांना हातात कमजोर समजू नका, याच हातांनी तुम्हाला शूरवीर बनविले आहे. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात स्त्रियांच्या कोमल हातांची ताकद विसरू नका, त्यांना कमी लेखू नका. मॅडम कामांचे ध्येय असामान्य होते. त्या विदेशी अन्यायकर्त्यांचा तिरस्कार करीत. गुलामगिरीतून मुक्तता, स्वातंत्र्य, समानता, बंधुभाव या उद्दिष्टांसाठी मॅडम कामा अविरत लढत होत्या. स्वातंत्र्य संग्रामासाठी मॅडम कामांनी एका विश्वस्त निधीची स्थापना केली. त्यासाठी त्या पैसे जमा करीत. जेव्हा स्वातंत्र्यवीर विदा सावरकरांना इंग्रजांनी काळा पाण्याची शिक्षा ठोठावली, अंदमानला पाठवले, तेव्हा ह्या अन्यायाविरुद्ध मॅडम कामांनी देशाच्या कानाकोपऱ्यात आवाज उठवला. खटला लढवण्यासाठी एका वकिलाची नेमणूक केली. इंग्रज सरकार मॅडम कामाच्या मागे हात धुवून लागले होते. त्यांना हर तऱ्हेने यातना देत होते. त्यांची सर्व संपत्ती जप्त करण्यात आली होती. स्वातंत्र्यप्राप्ती हाच श्वास असलेल्या मॅडम कामाचा 13 ऑगस्ट 1936 साली मृत्यू झाला. अशा प्रकारे परदेशातही भारतीय झेंडा दिमाखाने रोवणाऱ्या मॅडम भिकाजी रुस्तमजी कामा यांना आपल्या यशवंत उवाच यूट्यूब चॅनलतर्फे विनम्र अभिवादन करूया व उद्याही अशाच एका नवदुर्गेचा व्हिडिओ आपण सर्वांनी बघायला विसरू नका ही विनंती करते. धन्यवाद.